नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी पावसाची. पावसामुळे झालेल्या नुकसानाची. नैसर्गिक आपत्तीचा अहवाल लातूर जिल्हा प्रशासनाकडून 20 सप्टेंबर 2025चा प्राप्त झाला असून जिल्ह्यातील अनुक्रमे औसा, जळकोट आणि निलंगा येथील शेतकऱ्यांचे पशुधनाचे खूप नुकसान झालेले आहे. यामध्ये औसा तालुक्यातील मौजे एरंडी येथील प्रकाश दशरथ जाधव यांच्या गट क्रमांक 17मधील रात्रीच्या पावसादरम्यान वीज पडून एक गाय व एक म्हैस मृत झाले. मौजे फत्तेपूर येथील दयानंद रामराव साळुंखे यांच्या मालकीचे एक वासरू वीज पडून मृत झाले. तालुका जळकोट येथील मौजे सोनवाळा येथील नागोराव पांडुरंग वळदे यांचे एक बोकड ओढ्याच्या पाण्यात वाहून गेले. तालुका निलंगा येथील मौजे पान चिंचोली येथील दुर्गाप्पा शिवप्पा बंडगर यांचे घर सततच्या पावसामुळे भिंत पडून घराचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आपल्याला दिसत आहे. कृपया नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा.